हा काळ महाराष्ट्र शासनाने मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यासाठी आपल्याला सांगितलेला आहे. आता काय होतं, याच्यावर खूप मोठी मोठी व्याख्याने दिली जातात, आम्ही ते ऐकत असतो, पण याने आपली मराठीचं संवर्धन आपण करणार आहोत का हा प्रश्न आहे. माझी मुलगी आहे 3.5 वर्षांची, रात्री ती काय झोपत नव्हती, रात्री ती झोपत नव्हती. मी घरी गेल्यानंतर मला म्हणली बाबा, काय म्हणली बाबा, ती पप्पा म्हणली. इथून झाली सुरुवात, इथून काय झाली सुरुवात झाली. आपल्याला आपल्या आई वडिलांना हाक कशी मारायची आणि आई वडिलांनी आपल्याला हाक कशी मारायची या सुसंवादापासून मराठी संवर्धनाची सुरुवात होते. बरोबर? तुम्ही काय म्हणता? मम्मी, मॉम, डॅड, या पा चा चा. आणि आम्ही काय म्हणतो? किंवा सगळे प्राचार्यांसहित सगळे बसलेले शिक्षक उभे राहिलेले, बरोबर? आई काय म्हणतो? आई या शब्दात जेवढी ताकद आहे, किंवा मी जर शाळेत निघालो आणि माझ्या आईने मला विचारलं कुठे चाललाय, शाळेत चाललो, कॉलेजपेक्षा सगळ्यात जवळचा शब्द कुठला वाटतो? शाळा. कारण त्याच्यामध्ये दम असल्यागत वाटतो. काय वाटतो? दम वाटतो. तसं त्या मराठी शब्दांमध्ये दम आहे, ताकद आहे. ते शब्द रोज वापरणे म्हणजे मराठी भाषेचं संवर्धन. 3.5 वर्षाची माझी मुलगी मला म्हणते, बाबा तुम्ही म्हणा ना ते कुठलं म्हणा ना. तिची आई घरी नसताना मी तिला एकदा एक अंगाई गीत म्हणून दाखवलं मुलीला. तिची आई घरी नव्हती, मी स्टेटसला ठेवलं होतं चौकट चालू. अशा पद्धतीची स्टेटस माझ्यासारख्या शिक्षकांनी का ठेवावी? माणसं गाडी खरेदी केली ना की 50 लाखाची गाडी घेतली किंवा अमुक कुठे इमारत बांधली याचे स्टेटस ठेवतात, त्यात काही वाईट नाही. की बाबा तुमचं स्टेटस म्हणजे काय, तुमचं रोजचं काय कार्यभार काय, तुम्ही काय करत आहात हे याला म्हणायचं स्टेटस. मी काय ठेवलं, माझी आजची पुस्तक खरेदी करून मला जर प्राचार्यांनी एखाद्या कार्यक्रमासाठी कामासाठी जर पुण्याला लावलं तर पुस्तक विकत न घेता मी पुण्याहून कधीही माघारी आलेलो नाही. पुस्तक प्रकाशन संस्था बंद पडायला लागल्या कारण मराठी पुस्तकच कुणी विकत घ्यायला. मराठी चित्रपटांचे चित्रपट दिग्दर्शक कर्जबाजारी झाले कारण मराठी चित्रपटच आपण पाहिले. दरवर्षी आपण आपल्या विद्यालयातली मुलं नाटक बघायला बालगंधर्व रंगमंदिर पुणे या ठिकाणी नेतो. का? कारण आपल्याला नाटक काय असतं हेच माहित नाही. म्हणजे आपली मराठी बुडवली कुणी? आपणच. आपली मराठी म्हणजे लाभ लाभले आम्हाचं भाग्य, बोलतो मराठी, चालतो मराठी, बरोबर की नाही? तसं आता त्याचं विडंबन करा, लाभले आम्हाचं भाग्य बोलतो इंग्रजी, अशी म्हणायची वेळ येऊन आता बसलेली. इंग्रजीला माझा विरोध नाही, म्हणजे प्राचार्य नेहमी म्हणतात रात्रीचं स्वप्न आहे काय, पण रात्रीचं स्वप्न मला नाही, सगळ्यांना मराठीतच पडतं. मग ही मराठी जगवायची कशी, त्याची मी छोटी छोटी उदाहरणं देतो.
3.5 वर्षाच्या मुली, मी परत तिथं येतो, बघ सारी दुनिया नसली. आता मी जर त्या मुलीला आई घरी नसताना असं झोपटलं असतं तर twinkle twinkle little star आवाय डाव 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 निजली तू जागा राहू वेड्या जीवा जागू नको. आणि खरंच सांगतो, हे गाणं म्हणत असताना याला मराठी साहित्याच्या भाषेत अंगाई गीत म्हणतात. काय म्हणतात? अंगाई गीत. हे अंगाई गीत गात असताना खरंच ती मुलगी झोपी गेली आणि मी ते ठेवलेलं जे व्हॉट्सअपच्या ऍप्लिकेशनवर होतं ते तिच्या आईने कोल्हापूरच्या ट्रेनिंगमध्ये बघितलं आणि रात्रीचा तिने व्हिडिओ कॉल केला. म्हणजे आपण सुसंवादाने एकत्र येणार आहोत. रोज बातम्या वाचा. हा लोकसत्ता नावाचा माझा आवडता पेपर. हा रोज मी 11वी वाणिज्यामध्ये 15 मिनिटं वाचून दाखवतो, त्याशिवाय तासाला सुरुवातच होत नाही. हे आपण वाचतोय का? नाही. आपण घरी गेल्यानंतर मोबाईल हातामध्ये घेतो. जगात मोठं व्हायचं असेल तर एकमेव उपाय वाचन. वाचणं.